yawal तालुक्यातील डांभुर्णी या गावात घरफोडी झाली आहे. अज्ञात चोरट्याने घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरात कपाटात लॉकरमध्ये आणि कोठीत ठेवलेली रोख रक्कम सत्तर हजार रुपये तेथून लांबवली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात दिनांक अकरा octomber शनिवार रोजी सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध घरफोडीचा gunha दाखल करण्यात आला आहे.
अपने yawal में लग चुकी है दिवाली के लिए मल्टी ब्रांड फैशन की अब तक की सबसे बड़ी सेल, जो लगी है सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में। यहाँ पर कपड़े मिलेंगे आपको मात्र सौ रुपए से शुरू। तीन शर्ट मिलेंगे आपको पाँच सौ रुपए में, तीन कुर्ती मिलेगी आपको पाँच सौ रुपए में, तीन टॉप्स मिलेंगे आपको पाँच सौ रुपए में, तीन टी शर्ट मिलेंगे आपको साढ़े सात सौ रुपए में। यहाँ आपको shirt, T shirt, jeans, trouser, lower, tops, kurti, palazzo, leggings और भी बहुत कुछ मिलेगा। यहाँ पर आपको कपड़ों पर अस्सी परसेंट ऑफ मिलेगा। ये सेल लगी है छह octomber से बारह octomber तक के लिए। ये सेल पूरी ही कैश में रहने वाली है, तो जल्दी आए सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में, और ये वीडियो अपने सभी दोस्तों को शेयर करें।
डांभुर्णी तालुका yawal या गावातील रहिवासी प्रकाश भिका कोळी यांच्या घरात अज्ञात चोरट्याने घरफोडी केली. घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून त्याने आत प्रवेश केला. घरातील लोखंडी कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले एकतीस हजार, त्याचप्रमाणे शोकेसच्या लॉकरमध्ये ठेवलेले सत्तावीस हजार आणि लोखंडी कोठीत ठेवलेले बारा हजार असे एकूण सत्तर हजार रुपये घरातून लांबवले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात प्रकाश कोळी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध घरफोडीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.